Chhatrapati Shivaji Maharaj blood donor group Wardha, 27व्यांदा रक्तदान, कादिरभाई यांचा प्रेरणादायी योगदान. आज सावंगी रुग्णालयात नेर येथील शाकिबा पठाण या रुग्णाला बी निगेटिव्ह रक्ताची अत्यंत गरज निर्माण झाली होती. बी निगेटिव्ह हा दुर्मिळ रक्तगट असल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तासाठी अनेक ठिकाणी धावपळ करावी लागत होती. अनेक ठिकाणी शोध घेऊनही रक्त मिळत नव्हते. नातेवाईकांची चिंता वाढत होती. अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराज ब्लड डोनर ग्रुपमध्ये मदतीसाठी कॉल आला. बी निगेटिव्ह रक्तदात्यांचा उल्लेख होताच सर्वप्रथम लक्षात आले की ती फक्त एका नावाची, कादिरभाई बख्श. कारण त्यांच्याविषयी एक गोष्ट निश्चित सांगता येते, कधीही कॉल करा, कादिरभाई नेहमी तत्परच. आजही नेहमीप्रमाणे त्यांनी कोणताही विलंब न करता सर्व काम बाजूला ठेवत रुग्णालयात धाव घेतली आणि आपल्या 27व्या रक्तदानाची नोंद करत एक अमूल्य जीवन वाचवलं. छत्रपती शिवाजी महाराज ब्लड डोनर ग्रुप कडून कादिरभाई यांचे मनपूर्वक आभार व सलाम. तुमचे हे कार्य नुसतेच प्रेरणादायी नाही, तर अनेकांना रक्तदान हेच जीवनदान सिद्ध करणारे आहे.